नमस्कार, स्वागत आहे आपलं Mommy's Tiny Gems या आपल्या चॅनलमध्ये. आजच्या आपल्या या मान्सून स्पेशल व्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत आंबे हातवीज या ठिकाणाला. 2018 या साली Maharashtra शासनाने पर्यटन तालुका म्हणून घोषित केलेला तालुका म्हणजे जुन्नर तालुका. इथे असणारे अनेक किल्ले, बौद्ध लेण्या आणि अप्रतिम असा निसर्ग लाभलेले Maharashtra तील हे एक प्रसिद्ध ठिकाण आहे. आपण जाणार आहोत आंबे हातवीज या ठिकाणी. हे ठिकाण प्रसिद्ध आहे ते दुर्गुदेवी मंदिर, कोकणकडा, कांचन धबधबा, हिरवीगार भातशेती आणि धुक्याने वेढलेल्या मनमोहक परिसरासाठी. आत्ता आपण पाहू शकतो इथे नैसर्गिकरित्या बनलेले हे खडक आहेत ज्यामधून आवाज येतो.
हा बाजू आता इकडचा. अरे इकडचा.
ह्यांनाच Ringing stones असेही म्हणतात. शिवजन्मभूमी म्हणून अभिमानाने सांगता येतील अशा अनेक पराक्रमी ऐतिहासिक गोष्टी जुन्नर तालुक्याशी निगडीत आहेतच. तशीच या भांड्यांसारखा आवाज येणाऱ्या दगडांबद्दलची एक दंतकथाही प्रसिद्ध आहे. दुर्गुदेवी, चावंडादेवी आणि शिवाईदेवी ह्या तीन बहिणी होत्या. शिवाई देवीसाठी दुर्गुदेवी आणि चावंडादेवी ह्यांनी किल्ला बांधायचे ठरवले होते. हा किल्ला रात्रीमधूनच पूर्ण करायचा अशी त्यांची योजना होती. त्यामुळे जे काही दगड आकाशातून जात होते त्यातले काही दगड सूर्य लवकरच उगवल्यामुळे मधल्याच गावामध्ये पडले. त्या गावाचे नाव आंबेगाव आहे. तिथे या आंबेगावामध्ये पडलेल्या या दगडांचा भांड्यांसारखा आवाज येतो. नैसर्गिक चमत्कार भासणाऱ्या ह्या Ringing stones म्हणजेच भांड्यांसारखा आवाज येणाऱ्या दगडांसाठी आंबे हे गाव प्रसिद्ध आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असे दगड दिसून येतात. आंबे हातवीज हे गाव नारायणगावपासून 49 किलोमीटरवर आहे, तर जुन्नरपासून त्याचे अंतर 34 किलोमीटर इतके आहे. पिंगळूण या गावामधून नागमोड्या आणि डोंगराला लागून असणाऱ्या या मार्गावरून आपण आंबे हातवीजला पोहोचतो. जुन्नर तालुक्याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे विपुल प्रमाणात आढळून येणाऱ्या जैवविविधतापूर्ण अशा वनस्पती, ज्या अनेक शास्त्रज्ञ आणि वनस्पती अभ्यासकांसाठी उपयुक्त आहेत. त्यामुळेच पावसाळ्यामध्ये अनेक पर्यटक तसेच अशा शास्त्रज्ञांना जुन्नर तालुका आपल्याला आकर्षित करतो.
आंबे हातवीज हे ठिकाणसुद्धा कमी लोकांना माहीत असल्यामुळे इथे पर्यटकांची गर्दी तशी कमीच असते आणि आज वातावरण अतिशय सुंदर आहे, त्यामुळे कदाचित आपल्याला धुकेसुद्धा अनुभवायला मिळेल. आपण आता आंबे हातवीजचा जो स्पॉट आहे जिथे आपण थांबणार आहोत त्याच्या जवळ पोहोचत आलेलो. गाडी पार्क करून पुढे आल्यानंतर आपल्याला हा सुंदर तलाव आणि दिसणारे हे विलोभनीय धुक्याने दाटलेले दृश्य मनाला सुखावते. रस्त्याच्या डाव्या बाजूला आपल्याला हा विस्तीर्ण तलाव दिसतो. ह्या तलावाच्या उजव्या बाजूला पुढे गेल्यानंतर दाट झाडींमधून जो रस्ता जातो त्याच्या पुढे कोकणकड्याचे दर्शन आपल्याला होते. आपण आत्ता उभे आहोत तो आहे कोकणकड्याचा स्पॉट. इथून दिसणारे निसर्गाचे सौंदर्य खरंच अवर्णनीय असेच म्हणता येईल. डोंगरांनी ओढलेली हिरवीगार चादर आणि आजूबाजूला पसरलेले धुके, खूपच सुंदर आहे हा स्पॉट. तुम्ही नक्की इथे या. इथे संपूर्ण ठिकाणी रेलिंग लावलेलं आहे आणि हे पठार आहे, तिथे आपण कितीही वेळ चालू शकतो, फिरू शकतो आणि सुंदर अशा वातावरणाचा अनुभव आपण इथून घेऊ शकतो.
इथे बघा, पाणी उलट्या दिशेने वाहतंय, म्हणजे प्रवाह खालच्या दिशेने वाहत असतो, पण हवेमुळं उलट्या दिशेने रिव्हर्स वॉटरफॉल सारखं इथे आपल्याला पाणी पडताना उंच दिसतंय. कोकणकड्याला प्रदक्षिणा मारून पुढच्या दिशेने उजव्या बाजूला आल्यानंतर आपण आता वळत आहोत दुर्गुदेवी मंदिराकडे. हे आहे प्रसिद्ध दुर्गुदेवीचे मंदिर. या मंदिराकडे जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी हा पायऱ्यांचा मार्गही उपलब्ध आहे. इथे काही ठिकाणी असं पाण्याचे बबल्स आहेत, मला वाटतं इथे खेकड्यांचं घर असावं. आणि अशा प्रकारे आज आपण आंबे हातवीजची छोटीशी ट्रिप केलेली आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, कुठेही खाण्यासाठी हॉटेल्स आणि पाण्याची सोय नाही. आपला डबा आणि पाणी आपल्यासोबत आणल्यास फॅमिलीसोबत सुंदर असा लंच प्लॅन होऊ शकतो. हे ठिकाण अतिशय सुंदर आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि thank you for subscribing to our channel. तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळींसोबत आमच्यासारखेच भटकत राहा. आमचा चॅनल नक्की पाहत राहा, कारण आम्ही तुम्हाला दाखवतो अनक्राउडेड प्लेसेस आणि जी अतिशय सुंदर अशी ठिकाणं आहेत. या व्हिडिओच्या शेवटी ज्यांच्यासाठी हे ठिकाण लांब आहे त्यांच्यासाठी छोटीशी क्लिप दिलेली आहे, ज्यामुळे तुमचे मन अतिशय प्रसन्न होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.